यावेळी आमदार राजाभाऊ वाजे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात गणेशोत्सवाच्या माध्यमातून आपण समाजाला काय देतो, डीजे, हिडीस नृत्य याऐवजी समाजोपयोगी आरासाने सामाजिक संदेश पोहोचवण्याचे मंडळांना आवाहन केले.
आपण पाहिलं की चर्चा होताना बऱ्याच ठिकाणी चर्चा अशा होतात की त्याच्यातून आपल्याला आणि समाजाला काय मिळतं किंवा काय मिळल मिळालं, आणि हेच काहीतरी चित्र दरवेळेस बदलावं असं खूप लोकांचं म्हणणं आहे. लोकमान्य टिळकांनी शिवजयंती आणि गणेश उत्सव कोणत्या हेतूने सा साजरा करायला सुरुवात केली होती आणि आज कोणत्या परिस्थितीत आपण येऊन ठेपलोय, हे स्थित्यंतर होत राहणार आहे. कारण स्वातंत्र्यपूर्वाचा काळ, स्वातंत्र्याचा नंतरचा काळ याच्यात बदल होत राहतो, वर्षानुवर्ष दिवसेंदिवस बदल होत जाणार आहे. परंतु तरी सुद्धा कुठेतरी एक वेगळ्या पातळीवर तो साजरा व्हावा अशी प्रत्येक सुजाण नागरिकांची इच्छा असते आणि म्हणून त्याच्यात मिरवणुकांमध्ये हिडीस नृत्य नसावं, गुलालाची उधळण नसावी, डीजे नसावेत, असे बहुतांश लोकांचं एक विचारधारा आहे. कायद्याप्रमाणे काही करू शकतो का हा विषय बाजूला ठेवून सामाजिक परिवर्तन घडवण्यासाठी एक वेगळा विचार घेऊन पुढे चालावं लागतं. आणि मला वाटतं दर्डे साहेबांनी आणि पोलीस स्टेशननी तोच विचार घेऊन पुढे चालण्याचा एक प्रयत्न केलाय की एक बक्षीस वितरण करून लोकांना जागृत करून मंडळांमध्ये जनजागृती करून एक वेगळी पातळी आपण या गणेश उत्सवाची देऊ शकतो का लोकांना, हे पाहण्याचा हा एक दृष्टिकोन आहे. आणि मला वाटतं की हे सर्व एक नवीन समाज रचनेकडे आपण जातोय, याच्यासाठी हे सर्वच अधिकारी अभिनंदनासाठी पात्र आहेत. आणि म्हणून हा जो कार्यक्रम आपण ठेवला आहे त्याबद्दल मी यांचे सर्वांचे आभार मानतो, आपले सर्वांचे स्वागत करतो. इथून पुढे येणाऱ्या गणेश उत्सवात चांगल्या तऱ्हेने तो साजरा व्हावा यासाठी जो आपण सर्वजण बक्षीस ज्यांना मिळणार आहे ते प्रयत्न करतातच आहेत, परंतु त्याबरोबर ज्यांना बक्षीस मिळालेले नाही त्यांनी सुद्धा आपल्याच पावलावर पाऊल टाकून हे हा जगन्नाथाचा रथ पुढे न्यावा आणि आपण एक सुदृढ, शोषिक आणि चांगल्या समाज रचनेकडे जात आहोत हे सिद्ध करून दाखवावं, एवढेच मी सर्वांना विनंती करतो. आपल्या सर्वांना ज्यांना बक्षीस मिळाली त्यांना शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो.
यावेळी या कार्यक्रमास Niphad, Saikheda, Lasalgaon, Wavi, Musalgaon, M I D C, Sinnar police ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील विजेत्यांसह काँग्रेसचे तालुकाध्यक्ष विनायक सांगळे, सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती सोमनाथ भिसे, राष्ट्रवादीचे राजाराम मुरकुटे, दीपक खुळे, नगरसेवक गोविंद लोखंडे, मल्लू पाबळे, शीतल कानडी, वासंती देशमुख, प्रीती वायचळे, भाजपाच्या सविता कोटरुकर यांसह विविध गणेश मंडळांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एससीएन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह ताराचंद्र उपवते.